नमस्कार, मी संदीप तळेकर, करमाळा तालुका प्रहार संघटना तालुका अध्यक्ष आहे. अ, परवाच अ, नारायण पाटील गटाच्या संजीवनी गटाच्या बचा आदिनाथ कारखान्याच्या बचाव पॅनलच्या माध्यमातून त्यांचे प्रवक्ते सुनील तळेकर यांनी एक बयान, बेसुमार बयान केलं प्रहार संघाच्या बाबत की आदिनाथ का उ- अ, आदिनाथ कारखान्याच्या अ, भ्रष्टाचाराचा आणि संजय मामा शिंदे यांचा शेतकऱ्यांचा काही संबंध नाही, पण संजय मामांच्या जे शेतकऱ्यावर कर्ज काढलं आहे, शेतकऱ्यांच्या नावाने शेतकऱ्यांच्या नावाच्या उतार्यावरती बोजा चढवला आहे किंवा शेतकऱ्यांच्या नाव सिबिल खराब केला आहे, ज्या प्रकारे त्यांनी प्रहार संघटनेचं नाव घेऊन जी उल्लेख केला आहे, पण मी एक खरं ते सांगतो की ही प्रवक्त्यांनी आधी पाठपुरावा करा. मी पाच सात वर्ष झाले प्रहार संघटनेचं तळेकर म्हणून प्र प्रतिनिधित्व करतो करमाळा तालुक्यामध्ये. प्रत्येक शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचं काम केलं आहे आणि संजय मामांनी देखील अशा प्रकारे कुठलंही काम केलं नाही याचा पाठपुरावा मी स्वतः करतो आहे. कुठल्याही पद्धतीचे मी असे पुरावेही देखील दिले नाहीत आणि उगाच काहीतरी ह्यांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून ह्या बिनकामाचे आरोप प्रहार संघटनेचं नाव वापरून संभ्रम प्रहार संघटनेमध्ये संभ्रम निर्माण करून आजपर्यंत ह्या म- मामांचं नाव बदनाम करत आहे. खरं सक्षम नेतृत्व ही अ, का आदिनाथ साखर कारखाना ही सर्वसामान्य शेतकऱ्याची अ, जागीर आहे, ही कुणाची वैयक्तिक जागीर नाही. यासाठी संजय मामा शिंदे हे कारखान्याचं नेतृत्व सक्षमपणे चालवू शकतात. यासाठी प्रहार संघटनेचा कायमस्वरूपी पाठिंबा आहे. कारण संजय मामाकड विजन आहे, यांच्यावर कुठल्या प्रकारचं विजन नसल्यामुळं हे बिन बिन बिनबुडाचे आरोप हे फक्त प्रवक्ते आहेत ना, खानला कुठलेही नसल्यामुळे हे करत आहेत. पण प्रहार संघटना ही संजय मामाच्या अ, पाठीमागं कायमस्वरूपी खंबीरपणे एक चळवळीतला अ, कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या कायमस्वरूपी पाठिंबा, आमचे सगळे संघटना, आमचे जे शेतकरी असतील, आमचे प्र प्रहारचे अ, कार्यकर्ते असतील, आम्ही कायमस्वरूपी आम्ही ह्या गोष्टीचा बच्चू भाऊंना देखील उद्या मॅसेज देणार आहे की बाबा आम आपला भाऊ प्रहारचा उपयोग ही अशा प्रकारे निवडणुकीमध्ये संभ्रम निर्माण करायचा उद- उद्देश उद्देशाने करत आहेत. पण अ, भाऊंना सुद्धा ह्या गोष्टीचं सहकार खात्यात नाही गेलं. सहकार टिकलं तर सर्वसामान्यांना रोजगार मिळणार आहे. सर्वसामान्याचे व्यापार असेल, हे असेल किंवा कामगारांचा देणे असेल, कामगारांचा संसार असेल, ही टिकणार आहे. तर ह्यांच्याकडे कुठलं विजन नसल्यामुळे बिनबोडाचा प्रहार संघटनेचा आरोप करून अ, आमची बदनामी केला. जर आमची बदनामी जर प्रहार संघटनेची बदनामी जर या नारायण पाटलाच्या प्रवक्त्यांनी किंवा यांच्या पार्टीने जर केली तर प्रहार संघटना कदापिही सहन करणार नाही. आणि हिथून पुढं आमचं नाव घ्यायचं कारण नाही. जर नाव घेतलं तर आम्ही शांत बसणार नाही, आम्ही आवाज उठवणार.
आज अ, आमदार नारायण आबा पाटील यांनी देखील कंधारच्या सभेत असं म्हटलेलं आहे की अ, माजी आमदार संजय शिंदे यांनी शेतकऱ्यांच्या नावावरती कर्ज काढलेले आहेत आणि अ, त्यामुळे शेतकऱ्यांचे सिबिल अ, खराब झालेले आहेत.
हं.
नेमकं हे प्रकरण काय होतं?
की हे चुकीचं चुकीचं वक्तव्य करून प्रहार संघटनेच्या नावाखाली झाकण्याचा प्रयत्न करायचा. ह्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, ह्यांच्याकडे विजन नाही, ह्यांच्याकडे कार्यक्षमता नाही आणि कारखाना चालू आहे त्याची त्यात हिंमत नाही. अहो भांडवल, अहो तुम्ही सरकारमध्ये स्वतःच्या हाऊसमध्ये चालू अधिवेशनामध्ये तुम्ही एक रुपयाचा निधी करमाळा तालुक्यासाठी आणू शकत नाही, तर मग त्या कारखान्याच्या बाता फुकाटच्या हाणण्यात मजा आहे का? आम्ही काय माहिती आहे का, आम्हाला राजकारण मी काय एवढा मोठा नाही की त्यांच्यावर टीका करण्या एवढा, पण मला एक सांगायचं, एक कार्यकर्ता म्हणून, चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून मला एक सांगायचं, एक संदीप तळेकर, की सर्वसामान्य जिथं अन्याय होतो तिथं प्रहार उभा राहते आणि जिथं अन्याय होता जिथं खरंच विजन दिसतं सभासदाच्या बाजूने असेल किंवा कामगारा बाजूने, त्यामुळे आम्ही संजय मामाच्या पाठीमागे खंबीरपणे संदीप तळेकर नेतृत्व उभा असतो.
ह्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे निवडणूक रणधुमाळी सुरू आहे.
हां,
या अ, निवडणुकीमध्ये नेमकी प्रहारची भूमिका काय असणार आहे?
प्रहारची भूमिका ही संजय मामाच्या महायुती बचाव पॅनलच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असेल आणि त्यांच्या पॅनल जर उभा केलं तर पाच वर्ष आपलं वाया जाणार नाहीत. आज आमदारकी देऊन देखील दहा वर्ष कार करमाळा तालुका महाग गेला आहे. आज सरकार नाही, एक रुपया तुम्ही निधी आणू शकत नाही आणि ज्या निधी आणला त्याच्यावरही देखील तुम्ही कामं बंद पडण्याचा उद्योग करत आहात. हे बंद पहिलं करावा. आणि दुसरी दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला की मामांचं नेतृत्व कारखान्यासाठी ही राजकारणासाठी केलेलं नाही किंवा मतं वाढवण्यासाठी केलेलं नाही. ही फक्त सहकार टिकलं पाहिजे. सहकार टिकलं तर युवकांना उद्योग मिळणार आहेत आणि युवकाला उद्योग मिळलं तर रो बेरोजगार असतील किंवा कुटुंब असतील, व्यापार असेल, ह्या गोष्टी सुधारणार आहेत. यासाठी आदिनाथ सहकारी साखर चालू झाला पाहिजे. ह्या दृष्टीने गट तट सोडून शेतकऱ्यांनी किंवा सभासदांनी देखील ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. गट तट नेता सोडून किंवा पक्ष सोडून आदिनाथ कारखाना कसा चालू झाला पाहिजे किंवा कुणाकडे विजन आहे ही सर्वसामान्यांना सुद्धा कळतंय किंवा त्यांच्या नेत्यांना सुद्धा कळतं किंवा त्यांना सुद्धा वैयक्तिक कळतं की फक्त मामाच करू शकतात, कारण मामाकडे विजन आहे, ए बी प्लॅन तयार आहे, विजन तयार आहे, अनुभव आहे, सगळ्या गोष्टी तर उद्योग क्षेत्रात अनुभव आहे आणि ह्यांनी ह्या गोष्टीचं समोरासमोर उत्तर द्यावं.